सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज सोमवार तीन मार्च रोजी मी माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. कारखान्याची स्थापना कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून झाली. आदरणीय पी डी पाटील साहेब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्यावर ही जबाबदारी द्यायला आली आणि सुरुवातीपासून या कार्यक्षेत्रामध्ये असलेलं कमी ऊसाचं क्षेत्र याचा विचार करता कारखान्याच्या माध्यमातून काही लिफ्ट इरिगेशन उभ्या करण्यात आल्या. आरफळचा कॅनॉल आला, धनगरवाडी हनबरवाडी योजनेपैकी हनबरवाडी योजना त्या ठिकाणी झाली आणि या सर्व परिस्थितीमध्ये ऊसाचं क्षेत्र सातत्यानं वाढतंय. जसजसं क्षेत्र वाढेल तसतसं कारखान्याची विस्तारवाढी करण्यात आली. साडेसात हजार टनाचा कारखाना आज साडेआठ नऊ हजारांनी चालतोय. भविष्यामध्ये त्यामध्ये वाढ करून अकरा हजार टन दिवसाला क्रशिंग होईल अशा.